अ, नमस्कार. आज अ, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अ, युवक दिन साजरा करण्यात अ, येत आहे. अ, श्री दीपकजी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते की तुम्ही हा एक अ, उपक्रम खूप छान प्रकारे राबवला आहे. अ, तसं बघायला गेलं तर अ, दीपकजी, तुमचं जेवढं अ, कौतुक करावं तेवढं फार कमी आहे, कारण अ, अमेरिके सा- अ, सारख्या अ, रा- देशात जाऊन तुम्ही गुगलसारख्या ठिकाणी काम करून मागे म्हणजे आपल्या गावाकडच्या लोकांकडे बघत आहात, वळून बघत आहात. हे खूप मोठं आपल्या शेटफळ गावाला लाग लाभलेलं ला अ, मोलाचं व्यक्तिमत्व आहे, जे दीपकजी यांच्या अ, स्वरूपात आपल्याला मिळालेलं आहे. अ, आम्हीही अ, एक साध्या फाउंडेशनच्या मार्फत अ, लायब्ररी चालवत आहोत. तिथे अ, वार्षिक तीस ते चाळीस मुलं सिलेक्शन होत असतात. अ, त्यांना प्रेरणा देण्याचं काम हे दीपकजी आज युवक अ, दिनानिमित्त साजरा करून अ, एक छान उपक्रम राबवत आहेत. अ, अ, अण्णांना मी एक असं फक्त छोटंसं आवाहन करेन की एक पदवीधर आमदार आहात तुम्ही, म्हणून आमच्या आटपाडी भागात थोडंफार लक्ष द्यावं, मुलांना तुमच्या अ, एक छानसं असं योगदान मिळावं. आणि भैया, तुम्ही आमदार झालात त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते. अ, मला इथे बोलावलात, युवक दिनानिमित्त हा एक उपक्रम छान राबवलात, त्याच्यासाठी तुमचे सगळ्यांच्या मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.